नमस्कार. आज आपण पाहूया हृदयविकार कोणाला होतो. हृदयविकार दोन किंवा तीन प्रकारचे असू शकतात. हृदयाचा ताल बिघडू शकतो किंवा त्याच्या चार कप्प्यांमध्ये असलेल्या निरनिराळ्या प्रकारच्या झडपा नादुरुस्त होऊ शकतात. तसं झाल्यास शुद्ध आणि अशुद्ध रक्ताची एकमेकांमध्ये सरमिसळ होऊ शकते. परंतु हृदयाच्या स्नायूला रक्ताचा योग्य तितका पुरवठा न झाल्यामुळे त्याचं आकुंचन व प्रसरण नीट न होणं आणि त्यापायी त्याच्यावर ताण पडणं यालाच हृदयविकार असं सर्वसाधारणरित्या म्हटलं जातं. आपण बराच काळ सतत वेगाने चालत असतो की पाय दुखू लागतात किंवा जड वजन उचलल्यामुळे हात दुखू लागतात. याचं कारण म्हणजे पायांच्या किंवा हातांच्या स्नायूंना काम करण्यासाठी ज्या वेगानं ऑक्सिजनचा वापर करावा लागतो त्या वेगानं त्यांना तो मिळत नाही. हृदय हाही एक स्नायूच असल्यामुळे त्यालाही जर योग्य प्रमाणात रक्ताचा पुरवठा झाला नाही तर तोही दुखू लागतो. जसं तेल वाहून नेणाऱ्या टँकरच्या इंजिनाला त्या टँकरमधल्या तेलाचा काहीच उपयोग होत नाही, तसंच हृदयाच्या आत कितीही रक्त असलं तरी त्याचा वापर त्या स्नायूंना करता येत नाही. त्यासाठी त्यांच्यावर एखाद्या मुकुटाप्रमाणे विराजमान झालेल्या रक्तवाहिन्यांकडून त्याला रक्ताचा योग्य तितका पुरवठा व्हावा लागतो. जर काही कारणानं या वाहिन्यांमध्ये चोंदल्यासारखं लक्षण निर्माण झालं तर त्यांच्यामधून वाहणाऱ्या रक्ताच्या प्रवाहात अडथळे निर्माण होतात. त्यामुळे मग त्या वाहिन्या हृदयाच्या स्नायूंना योग्य तितका रक्तपुरवठा करू शकत नाही. त्यामुळे हृदयरोग होण्याचा जास्त धोका संभवतो. धन्यवाद.